बेस ब्राह्मणांचा की बीजेपीचा नावाचा पक्ष आहे, आहे का नाही? बीजेपीला कास्ट बेस ब्राह्मणांचा आहे, काँग्रेसचा कास्ट बेस सुद्धा ब्राह्मणच आहे, राष्ट्रवादीचा कास्ट बेस मराठा आहे, आहे का नाही? एमआयएमचा कास्ट बेस मुस्लिम आहे, आता वंचितचा कास्ट बेस महार आहे, पूर्वाश्रमीचे महार आताचे बौद्ध आहे, आहेत का नाही? रासपाचा कास्ट बेस धनगर आहे, बसपाचा कास्ट बेस चमार आहे. अरे चमार, धनगर, मुस्लिम, मराठा, ब्राह्मण हे सगळे राजकारण प्रभाव टाकतायत आणि मागल ते त्यांना मिळतं. मिळतं का नाही? पाहिजे ते त्यांना मिळतं. आम्हाला का मिळत नाही? आमचा पक्षच नाही. आहे का तुमचा पक्ष सांगा ना. काँग्रेस तुमचा आहे, बीजेपी तुमचा आहे, शिवसेना तुमचा आहे, राष्ट्रवादी तुमचा आहे, बामसेफ तुमचा आहे, एमआयएम तुमचा आहे, तुमचा नाही. मांगामुळे कोण पडलो पण म्हणत नाही आणि निवडून पण आलो म्हणत नाही. म्हणतंय का? मांगामुळे कोण पडलो पण म्हणत नाही, निवडून पण आलो म्हणत नाही. आणि म्हणून प्राध्यापक सुकुमार कांबळेने डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष काढलेला आहे. बेस तुमचा आहे, काढा पक्ष, लावा बोर्ड, नेमा कमिट्या. इंदिरा गांधीच्या काळात 2 लाखाच्या फरकाने, 3 लाखाच्या फरकाने, 4 लाखाच्या फरकाने, 1.5 लाखाच्या फरकाने माणसं निवडून येत होती. आता 5-10 हजार म्हणजे शिंडी दांडी आहे, आहे का नाही? काय हॉटेल, काय डोंगर, ओकेच. कोण म्हटला? शहाजी बापू पाटील. किती मतात आलाय माहिती आहे का तो? 750 मताच्या फरकाने निवडून आलाय. एवढी मतं तर मांगाची आहेत का नाही? आहेत का नाही? ते आमचे मुश्रीफ 1100-1200च्या मतानं निवडून यायच्या पूर्वी तेवढी तर मतं आहेत का नाही तुमची? पण या सगळ्यांना अण्णा तात्या बापू नानांना वाटतंय आदल्या दिवशी इलेक्शनच्या 4 बाटल्या बकरी कापली की मांग 10 वाजताच मतदान करून जाते. हे जे त्यांच्या डोक्यात बसलाय त्याला छेद द्यावं लागेल. मांगानो, बंद करावं लागेल तुम्हाला राजकीय. उभं राहा ना. पंचायत समिती आहे, झेडपी आहे, नगरपालिका आहे, आमदार काय, खासदार काय, उभं राहावा. तुमच्यामुळे पडलं की मगच तुम्ही दखलपात्र होणार आहे, लगे आपण निवडून येणार नाही. पण मी प्राध्यापक सुकुमार कांबळे सांगतोय, आमची तिसरी पिढी संपूर्ण टोटल महाराष्ट्राची सत्ता घेणार. तयारी असेल तर तुळीवर लिहून ठेवा, मांग महाराष्ट्राची सत्ता घेणार. टोटल म्हणतोय, टोटल असा प्लॅन आम्ही तयार केलाय. तुम्ही म्हणणार हे लयच मोठं बोलालय.
खरंच मी मोठं बोलतो. एक उदाहरण सांगतो. कांशीराम म्हणून एक व्यक्तिमत्व होऊन गेलं. एकच वाक्य वाचलं कांशीरामनं, माझी आज ना उद्या म्हणजे जमात राज्यकर्ती बनेल. हे बाबासाहेबांचे एक वाक्य वाचलं. कांशीराम गेले उत्तर प्रदेशमध्ये, काम चालू केलं बसपाचं, आणि काँग्रेसवाले बीजेपी वाले प्रचार त्याचा करू लागले, चमारों की पार्टी आहे, चमारों की पार्टी आहे, चमारों की पार्टी आहे, चांभारांची पार्टी आहे. आणि मग कांशीराम लखनौला सभा घेतली, सांगितलं माझा पक्ष जर चांभारांचा असेल तर काँग्रेसमधल्या चांभारानो, बीजेपी मधल्या चांभारानो, या तुमचं घर झालंय, आपल्या घरात या. सगळी चमार बसपामध्ये आली. 21% संख्या आहे बसपामध्ये तिथं चमारांची. आणि दुसरी एक सभा घेतली कांशीरामनं, एवढ्या जागा आहेत, कुठल्या जातीची संख्या किती त्याला तेवढ्या जागा, तुझी किती तेवढ्या जागा, वाटप केलं कांशीरामनं. एक परटाला जात होती तिथं परीट मिळेना, पुण्यातनं उचलून नेला परीट आणि त्याला मंत्रिपदाची शपथ दिली. मांग एक अशी जात आहे, आम्हाला म्हणू दे सुरुवातीला की मांगांचा पक्ष आहे, मांगा आम्हाला अभिमान आहे, पण मांग एक अशी जात आहे सगळ्यामध्ये ती विलीन होऊ शकते आणि सगळ्यांना बरोबर घेऊ शकते, असा मांग आहे. आहे का नाही? तुमच्या सगळ्या जातीत मित्र आहेत. आणि मुसलमान आणि मांगाची लय दुष्टी आहे. जनावर बाजारात कोण आहे? मांग आणि मुसलमानच आहे की धोत्रात हात घालतात आणि सगळ्यांनाच फसवतात. हे सगळे समाज आपले आपल्या सोबत घ्यायचे आहे. जर आपण सगळ्या समाजाला बरोबर घेतलं तर सत्ता घेऊ का नाही? सहज सत्ता घेऊ. म्हणून माझ्या बांधवांनो, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष तुम्हाला मिळालेला आहे. चालवा. आम्ही त्यावेळेस असू नसू, आमचं आता 63 चाललंय, कवी दांडी उठल काय सांगता येत नाही, पण पक्ष चालवा. आणि मी खात्रीने सांगतो, मांगाने जर पक्ष चालवला तर टोटल महाराष्ट्राची सत्ता मांगच घेणार, ह्याच्या मनामध्ये माझ्या दुमत नाही. काय ताकद आहे मांगांची. जावा कोल्हापूरला, कवाळ्यांची ताकद आहे का नाही? एका घरात दोन महापौर आहे का? कुठे झाले का तसं? बायको महापौर, टर्न संपला, 6 महिन्याची सून कादंबरी कवाळे महापौर झाली का नाही? जावा त्या वडिंगे निवड्याला, सरळ 15 वर्ष मांगाची पोरगी सरपंच होती ओपनवर, मांगत तलवारी लावून मतं घ्यायची. निवडून आल्यानंतर सदस्यांना तलवार लावून, हा आमचीच पोरगी झाली बाबा, तुझीच पोरगी. जावा इचलकरंजीला आवळ्याची ताकद आहे का नाही? आहे का नाही? किसनांना वारले त्यानंतर आवाडे निवडून आले नाहीत. नंदू बरोबर नाही? किसनांना वारल्यानंतर आवाडे निवडून आले नाहीत, कलपरो आवाडे निवडून आले. ती ताकद आहे मांगांची. जावा मिरजेला, सनातन भोसले ताकद आहे.
जावा सातारला, उमेश चव्हाण म्हणून आहेत, अमर गायकवाड आहेत, ताकद आहे, पण ती ताकद आमच्यासाठी आम्ही वापरणं झालोय, वापरणं झालोय. श्रीनिवास पाटील खासदार म्हणून निवडून आला त्यावेळेस मी पाटणमध्ये होतो, मांगाच्या तिथं अण्णाभाऊ साठेच्या कमानीत मी राहिलो होतो. तो निवडून आला सगळ्या समाजाचं तो आभार मानत चालला होता. सगळं आभार मानून मांगुड्यात घुसणार एवढंच पाटील म्हटला, साहेब तिकडे जाऊ नका मांग माझे, तुम्हाला वेळ होतो, निघा. आम्ही मताचा अधिकार नंदू देऊन टाकलाय. एखाद्या मांगाला विचारलं, तुझं काय ना तुमचाच की, तुम्ही काळजी करू नका, मांगाशीच म्हणते ती. असं चाललंय ना. हा ना, कशाला मी तुमचाच की, यार तुमचा म्हणण्यातच नुकसान झालंय आपलं. टांगती तलवार ठेवायला शिका, टांगती तलवार. एखाद्या महार समाजामध्ये एखादा पुढाऱ्याला म्हातारला विचारलं, मावशी काय तुझं काय मत आहे? ती म्हणते अजून आमच्या पक्षाचा निर्णय व्हायचा आहे. म्हणते की नाही, अजून आमच्या नेत्याचा निर्णय व्हायचा आहे. आणि आम्हा आंघोळी झाल्या, अण्णा तुमचाच की. तुम्ही मताचा अधिकार देऊन फसलाय माझ्या बांधवानो, दिलाय की नाही? अधिकार देऊन फसलाय तुम्ही. त्यांना वाटतंय मांग काय पण करा ते आम्हाला सोडून जातच नाही. सगळ्यांना तसं वाटतंय, तिथं आपली फसगत झाल्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, प्रत्येक जागा लढवा, ओपन वरच राहा तुम्ही. मग नंदू लढवू काय पडू दे की, पैशाची काळजी करू नका. कुठला पक्ष गरीब आहे सांगा ना? बीजेपी गरीब आहे, शिवसेना गरीब आहे, काँग्रेस गरीब आहे, राष्ट्रवादी गरीब आहे, कोण गरीब आहे? महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या खात्यावर 3638 कोटी रुपये खात्यावर शिल्लक आहे बीजेपीचे. तसंच काँग्रेसच्या खात्यावर आहे, तसंच बीजेपीच्या खात्यावर आहे. कुठनं पैसा आला? जो पक्ष असतो त्या पक्षाला जर भांडवलदारानं मदत केली तर त्याला इन्कम टॅक्स मध्ये सूट मिळते. म्हणून पक्षाला भांडवलदार मदत करत असतात. आमच्याकडे पैसा का नाही? आमचा पक्ष नाही, आम्ही मागायचं दे की दे की, अरे किती दिवस मागायचं? आज लिहून ठेवा, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या खात्यावर 2024 पर्यंत किमान 5 कोटी रुपये असणार आहे. 5 कोटी. लढवा की. ही जे लाखोचे मेळावे घेतात ती माणसं पैसे देऊन येत नाहीत, पावत्या करतात पक्षाचे, घेऊन जा पैसे, वाहनाचे पैसे घेऊन जा, आणि मग त्यांचे लाखोचे मेळावे होत असतात. तो राजकीय विचार तुमच्या मनामध्ये रुजला पाहिजे, स्वतःचीच पार्टी पाहिजे. बौद्ध समाज शेजारीच आहे का नाही? आहे का नाही शेजारी?
आणि आपण पण त्यांच्या शेजारी. फरक कुठं आहे? रामदास आठवले समाज कल्याण मंत्री काँग्रेसच्या बॅनरवर, काँग्रेसनं समाज कल्याण मंत्री पहिल्यांदा केलं आणि काँग्रेसनं सांगलीमध्ये त्यांचा सत्कार ठेवला होता. मी ऐकले भाषण ते. आठवले काय म्हणतात, काँग्रेसनं गुरमीत राहायचं नाही, आम्ही सुद्धा त्यांना पाडू शकतोय. बघा, काँग्रेसचा मंत्री म्हणतोय का आम्ही सुद्धा काँग्रेसला पाडू शकतोय. का म्हणतोय? काय म्हणतात ते? त्यांचं बॅनर स्वतंत्र आहे, बॅनर आहे RPI म्हणून. अरे बीजेपीनं मंत्री केलं केंद्रामध्ये आठवले ना, केलं का नाही? पण बीजेपी म्हणून फिरत नाहीत आठवले, काय म्हणून फिरतात? RPI म्हणून फिरतात. आम्हाला स्वतंत्र अस्तित्व नाही राजकारणामध्ये, आहे का? आहे का अस्तित्व आपलं? आणि म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष तुमचा आहे माझ्या मित्रांनो, चालवा तो. तुम्हाला एक दिवस पावती बुक देतो, सभासद बुक देतो, कापा की सगळ्यांना. राजकारणातच पैसा आहे. मी माझं एक प्रकरण उघड करतो, ते केलं नाही. मी निवेदिता मानेच्या विरोधात राहिलो होतो. पैसा कसा मिळतोय बघा. निवेदिता मानेच्या उभा राहिलो लोकसभेला, तुम्हाला माहित आहे. निवेदिता माने सांगलीला आल्या पतंगराव कदमांच्याकडे, मला तिथे बोलवून घेतलं. पतंगराव कदम, RR Patil, Jayant Patil, Nivedita Mane, मी गेलो. पतंगराव म्हणले, कांबळे चहाला तर पैसे आहेत का, कशाला लोकसभा लढतोय? काय म्हटलं, तुमच्या तोंडानं म्हटलं मुख्यमंत्री पद गेले म्हटलं तुमचं. निवेदिता मानेने विचारा म्हटलं, मी स्पर्धेचं घोडा आहे, त्याच्या सासऱ्याच्या विरोधात मी इलेक्शन लढवल्या म्हटलं. मला एवढं देतो मी म्हटलं, माझ्या कोतीने 10,000 रुपये देतो, निवेदिता मानेला मागं घ्यायला सांगा. म्हणजे लयच कोकराबी दिसते म्हटली. निघून आलो. निवेदिता माने आलेलं कळालं लगेच संजय पाटील माझ्या घरला. संजय पाटील राहिले माहिती आहे का मयूरचे? काय म्हणावं त्यानं, तुला काय पाहिजे देतो, पण माघार घ्यायचं नाही. निवेदिता माने काय म्हणत्या, माघार घे एवढं देतो. आणि संजय पाटील काय म्हणतात, काय पाहिजे तुला, माघार घ्यायचं नाही. त्याला वाटत होतं 50-60 हजार मतं मी घेतली की निवेदिता माने पडणार आणि मी निवडून येणार. असला पैसा मिळतो राजकारणामध्ये. मी काय मागावं, मला पैसे नको, 24 गाड्या पाहिजे तुला, 4 व्हीलर. बघा त्या काळात माझ्याच गाड्या फिरत होत्या इकडं. आणि जायल तिथं मयूरचं पेट्रोल पंप, तिथं आमच्या गाड्या फुल. आणि धाब्यावर आमच्या पावत्या गेले की पोरं फुल जेवण खाणं. पैसा राजकारणात आहे माझ्या बांधवांनो, पण तुम्ही मालक पाहिजे. मालक तुम्ही असाल तर पैसा तुमच्याकडे येणार. आपण मजुरीलाच आहे सगळीकडे. आणि इलेक्शनच्या काळातच तेवढ्या 4 व्हीलर गाड्या आहेत आणि आमची पोरं बसणार, हॅलो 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 हॅलो, गाडीत बसून आपली गाडी असल्यासारखं हॅलो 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 हॅलो.
आणि एकदा शिक्का पडला की तो अण्णा तात्या बापू म्हणतोय गाडी दारात लावून मधनं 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 चालत जा. असं झाले ना आतापर्यंत. मित्रांनो लिहून घ्या, पक्ष चालवा, गाड्या तुमच्या असतील, सगळी यंत्रणा तुमची असेल, पैसा तुमचा असेल, आणि मग जर आमच्या सत्तेवर आम्ही प्रभाव टाकला तर भारतरत्न मिळेल का नाही? स्मारक होईल का नाही? होईल का नाही? होते तर म्हणा की. राजकारण प्रभाव पाडल्याशिवाय तुम्हाला काय मिळत नाही, हे त्रिकालबाधी सत्य आहे. तुमचा पक्ष पाहिजे. अरे मुस्लिमाला किंमत आली का नाही MI मुळे? आज मुस्लिम राजकारणात दखलपात्र झालाय. शरद पवार काय खुळा आहे का? मराठ्याला दखलपात्र करा म्हणून शरद पवार काँग्रेस सोडली, राष्ट्रवादी काढला. आज राष्ट्रवादीची मराठीची पोरं तमतायत, तमतायत का नाही? आरपीची पोरं कंडबिंड घालूनच धमक्या देऊन खात्याची, खात्यात का नाही? बॅनरवर जगाला समाज तो जगाला का नाही? रासपा नावाचा पक्ष आहे धनगरांचा, आहे का नाही? पडळकर बिडळकर सगळी दखलपात्र झाली रासपाच्या नावे, झाली का नाही? आणि आमचं अण्णा तुमचाच आहे, त्याच्यामध्ये आम्ही फसलोय. म्हणून माझ्या मित्र अण्णाभाऊंची जयंती करत असताना एक नवीन विचार मांडूया. बॅनर चालवा. हे काँग्रेसवाले 5 वर्ष आपल्याकडे येत नाहीत, बीजेपीवाले येत नाहीत, शिवसेनेवाले येत नाहीत, राष्ट्रवादीवाले येत नाहीत. तुम्हाला तुमचं बॅनर चालवावं लागेल, तुमच्या बॅनरची धमकी तुम्हाला द्यावी लागेल, माणसं पाडावी लागतील. मग अशी मी म्हटलो ते खरं आहे का नाही? मग अंगामुळे कोण पडलो पण म्हणत नाही, निवडून पण आलो म्हणत नाही. तिथं आमची फसगत झाल्या म्हणून आम्हाला स्मारक मिळत नाही, भारतरत्न मिळत नाही. सांगली सारख्या शहरामध्ये समाज मंदिर नंदू नाही, एवढी वाईट अवस्था मांगांची आहे. जावा कोकणामध्ये स्मशानभूमी नाही मांगाना, वड्या वगडीला पुरते ती, वड्या वगडीला जाळते ती. किती हाल आहे मांगांचं. कुणालाच कुठल्याच पक्षाला मांगाची भीती नाही. ते सगळे म्हणतात मांग माझे आहे, मांग आमचे आहेत, त्यांना द्या करणं द्या, ते कुठे जात नाहीत. तिथं आपण फसलोय. ती फसगत झालेली बदलायची असेल तर स्वतःचा पक्ष पाहिजे. Democratic Party of India, democratic म्हणजे काय? लोकशाहीवादी पक्ष. इतर जातींना बरोबर घ्या, पद द्या, सन्मान द्या. धनगराला बरोबर घ्या. आमचा कोल्हापूर जिल्ह्याचा अध्यक्ष दशरथ पाटील मराठा आहे. सांगली जिल्ह्याची महिला आघाडीची अध्यक्ष धनगर समाजाच्या शीतल खरात. सगळ्या जातींना बरोबर घ्या, लढवा की इलेक्शन. काय लागते इलेक्शनला? मतं लागतात.
ह्या राजकीय लोकांनी भीती घातली आम्हाला, ज्याच्याकडे पैसा त्यानं या रंगणात उतरायचं. पैसा लागत नाही, मत लागतं मत, आणि मताचं गाडगं आमचं मोठं. कल्पना करा माझ्या बांधवांनो, त्या गावात ब्राह्मण किती आहे? किती आहे ब्राह्मण? 16 ब्राह्मणाचं घर, मुख्यमंत्री ब्राह्मण. काय गणित आहे बघा, 16च ब्राह्मण, देशाची सत्ता ब्राह्मणांनी घेतल्या आणि आमचं मोठं मताचं गाडगं आहे, आहे का नाही? आणि आम्ही म्हणतो हे काय जमतंय, अरे ब्राह्मण म्हणतात आम्ही 16 जरी असलो तर देशाची सत्ता घेणार. घेतली की नाही सत्ता त्यांनी? आज केंद्रात सत्ता कोणाची आहे? मराठ्याला सुद्धा संरक्षण मंत्री दिलं नाही त्यांनी, का दिलंय? त्यांचा संरक्षण मंत्री आणि राफ्याचं विमान उडत आलं, त्या गाड्यानं काय करावं? चाकाखाली लिंबू ठेवलाय, उडवू लिंबू ठेवून विमान उडवलं, लिंबून काही सैन्य तटणार आहे का? ही व्यवस्था समजून घ्या. आणि मी हात जोडून विनंती करतो माझ्या बांधवांना, स्वतःचा पक्ष चालवा. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे तुमचा, चालवा, लढवा. माझ्याकडे कल्पना पोर आली होती, मी सांगितलं रिझर्वला एकही जागा सोडली नाही शिरोळमध्ये आणि हक्कल्यामध्ये. त्याच्यावर एकच मार्ग आहे, सगळ्या जागा आपण लढवायच्या. ओपनवर सुद्धा आपण उभं राहायचं, ओपनवर सुद्धा लढायचं. आमच्यामुळे पडत्याच नाही बघू की. अरे पंचायत समितीला झेडपीला फरक किती असतोय? लय लय 100 आणि 150चा फरक, तेवढं मतदान आपलं आहे का नाही? पटापट पडतील की ती सगळी. आणि मग दुर्बिणीत बघत येतील, माग कुठं राहिल्या बघा, त्याला काय लागते का बघा, म्हणतील का नाही? म्हणून पाडण्यामध्ये पण जमीत नाही आणि आणण्यामध्ये जमीत नाही. त्याला छेद द्यायचा असेल डीपीआरपी एक झालं तर सत्ता घेऊन आपण महाराष्ट्राची घेऊ का नाही? मना तर घेतो, मांग मार याच्यामुळेच एक होणार आहेत. आरपीआय मध्ये मांग जात नाही, मांगाची पार्टी डीपीआय असं जर झालं, दोघांचं ऐक्य झालं तर आपण महाराष्ट्राची सत्ता नक्कीच घेऊ. या पद्धतीने आम्ही काम करत राहिलोय, त्याला तुम्ही साथ द्याल, त्याचा विचार कराल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या विचारानं तुमची वाटचाल व्हावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. माझं लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर आदरणीय सुकुमार सरांचा सत्कार या ठिकाणी उदय साठे यांना मी विनंती करतो. हरिबा साठे, उदय साठे, युवराज साठे, किसन साठे या सर्वांनी आदरणीय सरांचा सत्कार करावा अशी विनंती. राघो कुठे आहे? राघो कमिटी, राघो उर्फ दीपक साठे, राघो.
राघव साठेने यायचं आहे. ए नंतर बोल इक्वल. एक राजू साठे, ग्रामपंचायतीच्या सदस्या शालाबाई साठे यांचा सत्कार मी युवराज साठे यांना विनंती करतो त्यांनी करावा. जितेंद्र यादव करावा असं मी त्यांना विनंती करतो. या सर्व कार्यक्रमाचे संयोजक या कमिटीच्या वतीनं आम्हाला या सर्व कार्यक्रमामध्ये खास करून ज्यांच्याकडून देणगी स्वरूपात मदत मिळाली ते उदय साठे आणि राघव साठे या दोघांचा सत्कार देखील कमिटी आणि सरांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. चला, जहांगीर आवळे यांचा सत्कार सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या जयंती कमिटीचे अध्यक्ष, प्रतिवर्षी आपण अनेक युवकांना साथ देत असतो. उपाध्यक्ष राजेंद्र साठे यांचाही सत्कार सर करतील. घेतो. आमिर बिंगारे, भोरे, नितेश तराळ साहेबांना विनंती करतो की नितीश साठे यांचा सत्कार त्यांनी करावा. नितीश कुठे? नितीश कुठे? नितीश साठे सरांचा सत्कार या ठिकाणी. एक मिनिट सर. ज्योतिष गायतडक, ज्योतिष गायतडक.
मातंग समाजाचा बुलंद आवाज माननीय श्री नंदकुमार साठे यांचा सत्कार सरांनी करावा अशी मी सरांना विनंती करतो.
अण्णाभाऊ साठे जयंती समिती व सर यांच्या हस्ते माननीय श्री नंदकुमार साठे यांचा सत्कार होत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय श्री सुकुमार कांबळे सर.